तुम करो तो रासलीला, हम करे तो कॅरेक्टर ढिला, हे एक हिंदी चित्रपटातील हा डायलॉग होता. आज आत्ता आलेल्या बातमीनुसार इम्रान खानला आज वैयक्तिक मेसेज माननीय मोदी साहेबांनी पाठवला आणि त्यांना राष्ट्रीय दिनानिमित्त, पाकिस्तानच्या राष्ट्रीय दिनानिमित्त शुभेच्छा दिल्या. दिल्लीमध्ये आज जेव्हा त्यांच्या हायकमिशनच्या बिल्डिंगमध्ये राष्ट्रीय दिन साजरा करणार होते तेव्हा पोलिसांनी सगळ्यांना सांगितलं की भारताने त्याच्यावर बहिष्कार घातलाय. मोदी साहेब भारताचे पंतप्रधान नाहीत का? ते जेव्हा इम्रान खानला वैयक्तिक मेसेज पाठवू शकतात तेव्हा त्याचं काय समजायचं आपण? म्हणजे तुम्ही बिर्याणी खायला जाणार, तुम्ही वैयक्तिक मेसेज पाठवणार आणि लोकसभेच्या प्रांगणामध्ये, लोकसभेच्या लढाईमध्ये तुम्ही सगळीकडे पाकिस्तानच्या नावाने ठोठो बोंबलत सगळे मूळ मुद्दे जे आहेत, गेल्या 5 वर्षातलं तुमचं अपयश जे आहे, बेरोजगारीचा असो, शेती भावाचा असो, शेतीमालाच्या भावाचा असो, नोटाबंदीचा असो, 15 लाख देण्याचा असो, भारताची असुरक्षितता असो, भारतामध्ये वाढलेला धार्मिक द्वेष असो, भारतातल्या दलितांवर होणारा अत्याचार असो, हे सगळे मुद्दे बाजूला ठेवून तुम्ही बरोबर निवडणूक पाकिस्तानच्या आम्ही कशी विरोधक आहोत आणि पाकिस्तानला कसं संपवून टाकू याच्यावर करताय. आणि त्याच पाकिस्तानला आज तुम्ही प्रगती करा, तुम्ही शांत आणि गणतंत्र तुमचं सुखी राहावं, समृद्ध व्हावं असं पाकिस्तानला सगळं भरभरून शुभेच्छा देता. आणि त्या भारताला कळवतो कोण? म्हणजे जगाच्या बाजारपेठात तुमच्या शुभेच्छा आणतो कोण? इम्रान खान ट्विट करतो. म्हणजे आम्हीच मूर्ख समजायचं, ते दिवस रात्र पाकिस्तानच्या नावाचे बोटं मोडत बसतो. तुम्ही आपले बिर्याणी खायला पण जाणार आणि मेसेजेस पण पाठवणार.